नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण भारतीय संघाचे आशिया कपमधील पुढील फेरीतील सामने कोणाविरुद्ध आणि कधी खेळवले जाणार याचा आढावा घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, साखळी फेरीतील तीनही सामने भारतीय संघाने जिंकून पुढची फेरी गाठली आहे. शेवटच्या सामन्यात टीम इंडियाने ओमानवर एकवीस धावांनी विजय मिळवला. यानंतर आता पुढचे वेळापत्रक समोर आले आहे. पहिल्या सामन्यात भारतीय संघ पाकिस्तान विरुद्ध खेळणार आहे. हा सामना एकवीस सप्टेंबरला दुबईच्या इंटरनॅशनल स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. त्यानंतर दुसरा सामना याच मैदानावर चोवीस सप्टेंबरला बांगलादेश विरुद्ध होणार आहे. तर तिसरा आणि अखेरचा सामना श्रीलंकेविरुद्ध सप्टेंबर सव्वीस रोजी होणार आहे. हा देखील सामना दुबईच्या इंटरनॅशनल मैदानावर होईल. हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी आठ वाजता सुरू होतील. तर असे असणार टीम इंडियाचे पुढील तीन सामन्यांचे वेळापत्रक. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.